ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
2024च्या सर्व निवडणुका शिरोळ तालुक्यात ताकदीने लढवणार रजनीताई मगदूम. आज देशभक्त रत्नाप्पा कुंभार अण्णा यांची पुण्यतिथी पंचगंगा सहकारी साखर कारखान्यावर समर्थकांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन आदरांजली वाहिली.
यावेळी कार्यकर्त्यांनी अण्णांच्या राजकीय जीवनातील आठवणी काढून उजाळा दिला. काही समर्थकांना अण्णांचा इतिहास सांगताना अश्रू अनावर झाले. एक भावपूर्ण वातावरण यावेळी तयार झाले होते. देशभक्त रत्नाप्पा कुंभार अण्णा यांचे समर्थक यावेळी बोलताना म्हणाले, आजही शिरोळ तालुक्यात 35% जास्त मते आहेत. आता 2024चा काळ आपण सोडायचा नाही. ताई, तुम्ही आता दौरे चालू करा. 2024च्या सर्व निवडणुका आपण ताकदीने लढायच्या आणि आमदारकी पण सोडायची नाही. जय पराजय पाहायचा नाही, एकही निवडणूक सोडायची नाही, असा निर्धार यावेळी समर्थकांनी केला.
आमदारकी लढवावं आणि लढवणार याची मला खात्री आहे. दोनच गोष्टी आहेत आमच्या, आमचे कार्यकर्ते चार्ज रत्नाप्पांना म्हणजे एक मोठी बॅटरी आहे, ते चार्ज नेहमीच होत राहणार आहे ताईंच्या माध्यमातून. पण आमच्या दोनच मागण्या आहेत किंवा आमच्या दोनच इच्छा आहेत. ज्या कारखान्यातून ताईंना बाहेर घालवलेलं आहे त्या कारखान्यात, त्या मातृसंस्थेत ताईंना सन्मानानं आणायचं आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, हा जो मोठा 10,000 कोटीचा 1,000 कोटीची ही मालमत्ता ती रत्नाप्पांच्या अक्षरशः घामातून रक्ताच्या ह्याच्यातून निर्माण झालेली आहे. ती एकदा परत एकदा रत्नाप्पांच्या वारसाच्या ताब्यात द्यायचं हेच आमचं एक स्वप्न आहे. आणि दुसरी गोष्ट, ताई निश्चितपणे ताईने आमदारकीची इलेक्शन लढावे, पक्ष कुठला आहे बाकीचे चिन्ह नंतर आपण बघू, पण ताईंनी सगळ्या कार्यकर्त्यांच्या इच्छा, एकूण तालुक्यातले अण्णांचं कार्य आणि त्याच्या पाठिंबा असलेले त्यांची पुण्याई ही निश्चितपणे तुम्हाला तारून नेणार आहे. आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये ताईने आमदारकीचे इलेक्शन लढवावं एवढी मी अत्यंत सर्वांच्या वतीनं त्यांना नम्र विनंती करतो. आणि
यावेळी बोलताना डॉक्टर शंकर कुंभार म्हणाले, अण्णांनी त्यांच्या हयातीत खूप मोठं समाजकार्य केलं आहे. मधल्या काळात अण्णांचे काही कार्यकर्ते पर्याय म्हणून इकडे तिकडे गेले असतील, पण ताईंनी आता पुढे यावं आणि दौरा चालू करावा. हे सर्व फुले एकत्र येऊन मोठा हार तयार होईल, असं मनोगत त्यांनी व्यक्त केले. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
आणि तुम्ही जे बोलताय ते सत्य आहे की 35 नाही, आता सुद्धा किमान 50% लोक आपलीच आहेत. फक्त त्यांना एकत्र करणं गरजेचं आहे आणि ते जे गुंफण्याचं काम आहे ते ताईंनी करावं असं मी त्यांना विनंती करतोय.
कारण ही जी फुलं आहेत सगळे, ती फुलं एकत्र आल्याशिवाय काही ना काहीतरी म्हणजे याचा हार व्हायला पाहिजे आणि हा हार या अन्नपूर्णा देवतेच्या चरणावर किंवा त्या गळ्यातच गेला पाहिजे. आणि हे जर आता कोण काम करू शकत असेल तर ते आपल्या ताई करू शकतात. ताईंनी थोडे अग्रेसिव्ह भूमिका घेऊन आता येणाऱ्या सर्व निवडणुका आता जवळपास मला असं वाटतं की 2024 हे
इलेक्शनचे वर्ष आहे.
इलेक्शनचं वर्ष आहे आणि याच्यामध्ये जिल्हा परिषद गेले आपल्या 2.5 वर्ष झाले थांबलेले आहेत. जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, आमदारकी आहे, खासदारकी आहे किंवा अन्य वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका सुद्धा आपल्याला ताईंच्या मार्गदर्शनाखाली लढवाव्यात असं मला वाटतं. आणि ताईंनी सर्वांना तो आशीर्वाद देऊन आणि एका आपल्या कवेमध्ये घेऊन ताईंनी अण्णांनी जे काम केलं ते ताई नक्की करतील, कारण ताईंचा आशीर्वाद असेल तर काही होऊ शकतं. आणि ताईंनी ते योग्य माणसं निवडावे आणि घ्यावं की जेणेकरून हा जो कुणबा विस्कटलेला आहे हा पुन्हा कुणबा येईल. आणि आपल्याकडे संस्था असल्याशिवाय लोक येत नाही. मस्त इच्छा असते, आता जसं काळे साहेबांनी सांगितले की मस्त लोक आपल्याकडे असतात, मना नसतात, पण येताना काय होतं, काय ना काय तर आपल्या हात अडकलेले असतात. आणि ज्या वेळेला हे अन्नपूर्णेचं हे मंदिर आहे त्या ज्या पंचगंगा सहकारी साखर कारखान्यानं जे लोकांना दिलं त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये पंचगंगा साखर कारखाना प्रत्येक गोष्टी त्याच्या कुटुंबापर्यंत, त्याच्या घरातल्या प्रत्येक नात्यापर्यंत पोहोचला, तळागाळापर्यंत पोहोचला, ग्रासरूट लेवलपर्यंत पोहोचला. हे का होऊ शकलं? हा मातृसंस्था हे का होऊ शकलं? कारण एक संस्था होती आणि या संस्थेच्या माध्यमातून आपण करू शकत होतो. आता सुद्धा या संस्थेच्या माध्यमातून बरंच काही करता येते आणि त्यांच्यामध्ये ती नक्की काय ऊर्जा आहे. त्यांनी फक्त एकदा लढ म्हटले की लोक आपले लढतील काय, कारण आता इथं आल्यानंतर मला असं वाटतं की मीच लहान आहे सगळ्यात, तुम्ही सर्वांचे वय माझ्या वयापेक्षा डबल आहे, पण या लोकांच्यात आज सुद्धा काहीतरी करण्याची काय आहे धमक दिसायला. काय ही धमक आहे? कारण त्यांच्यात तळमळ आहे, आपल्याला पुन्हा ते दिवस आणायचे. त्या पुन्हा दिवस आणण्यासाठी ही सर्व मंडळी जी आहेत ना ती धडपडी आहेत. आणि ही मंडळी म्हणजे कोण आहेत? ही पितृसंस्था. ही त्यांनी जे सांगितलं की कुटुंब ऐकणार, कुटुंब ऐकलं की कुटुंबातल्या आपल्या शेजारी पाजारी जे आहेत ते सगळे ऐकणार आणि आपल्याला एकसंघ होऊन आपली लोक पुन्हा निवडून येतील किंवा पुन्हा संस्था निर्माण करतील. संस्था ही जी संस्था आहे ही संस्था टिकली पाहिजे, टिकलेली आहे. त्या संस्थेवरती हजारो काय आले अण्णांच्या नंतर आक्रमण आले म्हणतो मी, पण कधी संस्था संपू शकली नाही, कारण संस्था असणं फार गरजेचं आहे. आणि मला पुन्हा असं वाटतं की अण्णांचं कार्य जर आपल्याला लोकांच्या पर्यंत किंवा नवीन आलेल्या पिढीपर्यंत न्यायचं असेल तर ह्याच्यासाठी आपल्याला काम करावं लागेल.
तदनंतर काही समर्थकांनी मनोगते व्यक्त केली. अध्यक्षीय भाषणात देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांच्या कन्या सौ रजनीताई मगदूम यांनी कार्यकर्त्यांसाठी मी 2024च्या निवडणुकीसाठी तयार आहे अशा घोषणा केल्या. पाहूया काय म्हणतात त्या.
तर हा जो विचार आहे
आणि आता सगळ्यांचीच अपेक्षा आहे की मी ह्यामध्ये उतरावं, करावं. बाबगोंड पाटलांनी सांगितलं ते काय खोटं नाही, आपण पूर्ण ताकदीनं गेलो तर हे साध्य होणार आहे, नाहीतर आता दगडू मानेंनी ते सांगितलं की अगदी पूर्ण ताकदीनं म्हणजे पूर्ण अण्णांनी जसं आपलं काही ठेवलं नाही, आपली जी ऊर्जा होती ती सगळ्यांना दिली, त्या पद्धतीने हे करावं लागणार आहे. आणि त्यासाठी माझी तयारी मनाची पूर्णपणाने झालेली आहे. आता यांनी सांगितलं की घरात सगळं व्यवस्थित आहे, चौगुले साहेब म्हटले, रमेशराव म्हटले घरात सगळं ठीक आहे, आता तुम्हाला कुठली अडचण आहे. आणि डॉक्टर साहेबांचं म्हणा तर ते कधी नाही म्हणतच नाही, तुमच्या स्वाधीनच केले अशी त्यांची भाषा असते.
माझी म्हणून तक्रार आहे म्हणतात.
हा, आणि ते खरंच आहे. आता परवा माझी मैत्रीण, आम्ही शिखर्जीला जाऊन आलो, तर तिच्या 42 ट्रिपा शिखर्जीच्या झाल्या आणि ती माझ्या मागं गेली, 6 वर्ष लागली की रजू तुला मी घेऊन जाणार आणि तू यायला पाहिजेस. तर प्रत्येक वेळेला काहीतरी कारणं सांगून मी ते टोलवत आलेले, पण ह्या वेळेला तिनं तिकीट काढून मला म्हटलं आता काय ऐकणार नाही, आणि अशा पद्धतीनं 15 दिवस तिच्याबरोबर मी जाऊन आले. तर असं जे फिरून आल्यानंतर मला कळलं की आपण किती कमी पडतोय, की बाबा आपण जर असा प्रवास केला, आपल्या तालुक्यात केला, लोकांना भेटलो, गाठीभेटी घेतल्या, तर आपलं सर्वांनाच त्याचा आनंद होणार आहे आणि त्यातून काहीतरी आपल्याला लोकांना जे वाटतंय, कार्यकर्त्यांना जे वाटतंय ते साध्य होण्याला मदत होणार आहे. तर अशा पद्धतीचं हे जे आता इथं देसाई आले, त्यांच्याबरोबर त्यांनी एक मला वाटतं बाबन पाटलांनीच मला नेलं होतं, तुम्ही होतात की?
कुठे सर्वच होते.
हां, सर्वजण आम्ही होतो आणि एक बँक त्यांनी काहीतरी काढली होती.
रत्नप्रकाश
हां, आणि आता त्या एका बँकेच्या त्यांनी 3 काहीतरी बँका केल्या म्हणून सांगितलं. तर अशा तऱ्हेचं म्हणजे माणसानं केलं तर सगळं होतंय, नाही केलं तर कायच होत नाही. तर आज सगळ्यांची इच्छा आहे की मी काहीतरी प्रोग्राम राबवावा. तर मला असं वाटतंय रमेश भाऊ, हे पाटील साहेब, तुम्ही प्रोग्राम तयार करा, तारीख मी देते, एक 2 दिवसात मी तारीख देते, त्या दिवस म्हणजे प्रोग्रामाची आखणी तुम्ही करायला पाहिजे, म्हणजे कशा पद्धतीनं काय असेल आणि त्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ शकतो. येणारं हे वर्ष 2024 फार लांब नाही आहे आणि या सालामध्ये आपण चांगल्या तऱ्हेनं काहीतरी कमवू, आपलं ध्येय साध्य करूया.
यावेळी राजाराम कदम, डॉक्टर शंकर कुंभार, प्रहारचे दगडू माने, शोभाताई कोळी, श्री शहापुरे, शरद कांबळे, रमेश चौगुले, निमशिरगावचे माजी सरपंच शिवाजी कांबळे, बाळासू शहापुरे, महादेव हुपरे, विश्वभारती कोळी, धोंडीराम काशीत, राजेंद्र प्रधान, भूपाल चंदुरे, रायगोंडा पाटील, बाबगोंडा पाटील आदींसह समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.